घाट शेंद्रा ग्राम संसद कार्यालय मार्फत पोलीस पाटीलचा सत्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील घाट शेंद्रा ग्रामपंचायत कार्यालय यांच्या मार्फत पोलीस पाटील गोविंदराव चिमणराव देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. पोलीस पाटील गोविंदराव चिमणराव देशमुख यांचा फुल, पुष्प, श्रीफल, शाल देऊन सत्कार करण्यात आला. पोलीस पाटील यांनी वयाचे पस्तीस वर्ष हे समाजकार्यासाठी मनापासून काम केले. एक जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पाटील या पदावरून रिक्त झाले. यावेळी हरिभक्तपरायण अशोक महाराज भुसारे पाटील यांनी पोलीस पाटील यांचे आभार व्यक्त केले. इंडिया स्टिंग न्यूजसाठी रघुनाथ दामले, कन्नड.
आपल्या गावचे कर्तव्यदक्ष पोलीस पाटील आणि आमचे हृदयस्थ मित्र आदरणीय गोविंदराव चिमणराव देशमुख आज आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायत आणि समस्त गावकरी मंडळीच्या वतीनं त्यांचा हा निरोप समारंभ आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आज वास्तविक पाहता त्यांना निरोप देताना आमच्या सगळ्यांचे अंतःकरण भरून आलेले आहे, कारण गेली पस्तीस वर्ष बारा बलुतेदारीचं हे गाव असून या गावामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहत असताना या सगळ्या लोकांची एक मोठ बांधून मग ते धार्मिक कार्य असेल, राजकीय असेल किंवा सामाजिक कार्य असेल, प्रत्येक ठिकाणी आदरणीय पोलीस पाटील साहेबांनी आपला अनमोल वेळ खर्च करून त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था याचं आज जे डोळ्यात तेल घालून रक्षण केलं. गरीब श्रीमंत जो कोणी आला असेल, कुठलाही प्रसंग आला असेल तर त्या प्रसंगामध्ये उसने हरिनाम लिया न लिया या तुकडोजी महाराजांच्या उक्तीला समोर ठेवून अहोरात्र आपल्या शरीराचे आपल्या निजी स्वरूपात त्यांना पुढील निवृत्ती निवृत्त आयुष्य त्यांचं आनंदात जावं, त्यांचं जीवन उत्तरोत्तर आनंदानं फुलून जावं अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि माझे हे दोन शब्द या ठिकाणी.